हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन स्टोरीज आपल्या चॅनलवरती पाहत राहा. चला तर मग स्टोरीला सुरुवात करूयात. I am sorry Anika, माझी मुलगी पावसात भिजण्याचा हट्ट करत होती. मम्माचं ऐकायचं नव्हतं तिला, सो घ्यायला लागला कॉल. अन्वय फोन खाली ठेवत म्हणाला. It's okay. अद्वैत मोठ्या मुश्किलीने स्वतःला सावरून होता. त्यानं कसं तरी समोरचं डिस्कशन संपवलं. तेवढ्यात त्याला त्याच्या सेक्रेटरीने एका गाण्यांच्या कार्यक्रमाची दोन तिकीटं आणून दिली. सर, उद्या सहा वाजताचा शो आहे. मी रिमाइंड करायला फोन करेल. Thank you, अद्वैत म्हणाला. एक छान अशी स्माईल देऊन ती सेक्रेटरी तिथून निघून गेली. अरे वा, तुला पण जुन्या गाण्याची आवड आहे. अनिकाच्या मम्माला सुद्धा जुनी गाणं फार आवडतात. इनफॅक्टचा तिचा आवाजही खूप गोड आहे. अन्वय अगदी सहज सांगत होता अद्वैतला त्या सगळ्या गोष्टी ज्या त्याला आधीपासूनच माहीत होत्या. आणि तिचा आवाज, ते सुद्धा एक कारण होतं त्याचं तिच्यावर प्रेम जडण्याचं. त्या गाण्यातून तर नवी ओळख निर्माण झालीच होती तिची. ओके अद्वैत, thank you. एवढ्या शॉर्ट नोटीसवर तू मीटिंग अरेंज केली. मी सगळे डॉक्युमेंट्स बनवून घेतो, म्हणजे साईन झालं की काम सुरू करता येईल. Thank you, my pleasure. Anvay गेल्यावर अद्वैत जरा वेळासाठी डिस्टर्ब झालेला, पण त्याने शांत केलं स्वतःला. एवढे दिवसात अंगात बाणवलेला संयम काय कामात येत होता. कानावर कितीही हात ठेवले तरी सत्य बदलणार. मिताली अन्वयची बायको होती आणि त्या दोघांना एक मुलगीही होती. बस हेच सत्य आहे अद्वैत, आणि ते तुम्ही मान्य कर. त्याचा आतला आवाज त्याला वारंवार सांगत होता. तरीही इतरांसारखा का विश्वास ठेवता येत नव्हता त्याला. कितीही ओरडून सांगितलं तरी मन मानायला तयार होत नव्हतं. संध्याकाळी तो ऑफिसमधून बाहेर पडला तर रिमझिम पाऊस सुरू झालेला. घरी आल्यावर छत्री न घेता तसाच गाडीबाहेर आला. पावसाचा जोर जरा वाढलाच होता. पार्किंगमधून आत बंगल्यात येईपर्यंत अर्धा भिजला. अद्वैत, छत्री घ्यायची ना, बघ भिजलास, आता दुसऱ्या मिनिटाला शिंकायला सुरुवात करशील, साधना म्हणाल्या. नाही आई, ठीक आहे मी. जरा चहा पाठव बरं. ठीक आहे, पाठवते, पण पहिले ते केस कोरडे कर, नाहीतर सर्दी होईल. तो वर रूममध्ये गेला. गरम पाण्याचा शॉवर घेतला आणि चेंज करून केस कोरडे करत होता. माधूने चहा आणून ठेवला. अद्वैत दादा, चहा. त्याचनंतर हो, टेबलवर ठेव. केस पुसत त्याने टेबलवरचा चहाचा कप उचलला.
तो गरम चहा आणि बाहेर पडणारा पाऊस त्याला घरात त्याचं वरून दुखऱ्या वाटत असल्या तरी उबदार आठवणींमध्ये घेऊन आला. भूतकाळ. कम्प्युटर लॅबमध्ये जे घडलं त्यानंतर अद्वैत जरा बदलला होता. शांत शांत असायचा. अन्या, काय झालंय तुला? हल्ली शांत शांत असतोस, अथर्व म्हणाला. हे सगळं आता त्याच्या भूतकाळातलं आपण इथे बोलतो आहेत. काही नाही. तेवढ्यात मिताली तिथे आली. अथर्व, या या घे नेट्स नोट्स. पण आपलं ठरलेलं लक्षात आहे ना? पुढच्या दोन चॅप्टरच्या नोट्स तू काढायच्या आहेत. हो मॅडम. इनफॅक्ट मी एक चॅप्टर कंप्लीट पण केलाय. अथर्व म्हणतो. गुड. कंप्लीट झालं की सांग मला, येते मी. मिताली, मिताली कुठे निघालीस? अथर्व, अरे क्लासमध्ये. मिताली, अगं पिरियड ऑफ आहे, समोर जा. आणि आज तुझी ती बॉडीगार्ड, I mean Kaveri पण नाही आलेली. चल ना आमच्यासोबत कॅन्टीनमध्ये. अथर्व, नाही अरे नको. मितालीने जरा आढेवेढे घेतले, पण अथर्वने हट्ट केल्यावर तीही हो म्हणाली. अद्वैत मात्र शांतपणे त्या दोघांचं संभाषण ऐकत होता. मिताली अद्वैतकडे नजर जाणार नाही याची पुरेपूर काळजी घेत होती. अन्या, तू चालतोस का की थांबणार आहे इथे? अथर्व मुद्दामच अद्वैतला म्हणाला. मी कशाला थांबू? माझा उपवास नाही, भूक लागली आहे मला. अद्वैत बॅग खांद्याला लावत म्हणाला. अद्वैत सोबत असल्याने तिला जरा दडपण आलं होतं, पण अथर्व होता सोबत. एवढ्या दिवसात तिची बऱ्यापैकी मैत्री झाली होती त्याच्याशी. अथर्वने तीन प्लेट समोसे आणि एक वडापाव ऑर्डर केला. अथर्व, मी डब्बा आणला आहे, ती हळू आवाजात म्हणाली. मग आण इकडे, समोसे येईपर्यंत संपेल तो, अथर्व म्हणाला. ती समोर काही बोलणार तेवढ्यात अथर्वने डबा घेतला तिच्या हातून आणि उघडून खायलाही सुरुवात केली. घावणे मला खूप आवडतात ते. त्याने एका घावण्याचे दोन तुकडे तोंडात कोंबले. घावण्याचे कौतुक करत त्याने डब्यातले ऑलमोस्ट सगळे घावणे संपवले. अन्या, तुला हवं का अजून? अथर्व त्याला डब्बा दाखवत म्हणाला. एवढा वेळ फक्त अथर्वच एकटा बडबडत होता. मिताली आणि अद्वैत दोघेही ऑलमोस्ट शांत होते. अरे हळू जरा, ती घावणे घेऊन पळून जाणार नाही. त्याच्या त्या बोकणं भरल्या तोंडाकडे पाहत अद्वैत म्हणाला. हे बघ, शेवटचा आहे, हवा असेल तर घे, नंतर नको म्हणू विचारलं नाही म्हणून, अथर्व म्हणतो.
त्यावर अद्वैतने डबा उचलून घेतला. टेस्टी आहे. तो मितालीकडे पाहत म्हणाला. मिताली, तू ॲन्युअल डेला गाणं म्हणणार आहे असं ऐकलंय मी. तुझं नाव पहिले पाहिले मी लिस्टमध्ये. अथर्व डब्याचं झाकण लावत म्हणाला. त्यावर अद्वैतने तिच्याकडे पाहिलं. एक पुस्तकं सोडली तर हिला आणखी कशात रस असेल असं त्याला अजिबात वाटलं नाही. अरे हो, कावेरी खूप मागे लागलेली. तिनेच नाव दिलंय माझं. चांगलं आहे. कुठलं म्हणणार, इंडियन की वेस्टर्न? वेस्टर्न नाही जमत मला. मी शास्त्रीय संगीत शिकलेली. जुन्या गाण्यांपैकीच एखादं म्हणेल. मला ना लतादीदी, किशोरदा, रफीसाहेब, आशाताई या सगळ्यांची जुनी गाणी खूप आवडतात. तशी नवीन गाणीही चांगली असतात, पण जुन्या गाण्याची सैर नाही त्याला. जुनी गाणी ही संजीवनीसारखी आहे. अजरामर, कधीही ऐका, मनाला तेवढीच आल्हाददायक वाटतात. गाणी आणि त्यातल्या त्यात जुनी गाणी हा मितालीचा आवडता विषय होता. त्यामुळे ती भरभरून बोलत होती. तुला आवडतात का जुनी गाणी? तिने अथर्वला विचारलं. हो, खूप आवडतात. अथर्व, उगाचच टेपा नको मारूस. तुला मी आजवर कधी गाणी ऐकताना नाही पाहिलं. अद्वैत त्याचं उत्तर ऐकून म्हणाला. तू ऐकलं नाहीस म्हणून काय आवडतं नाही मला. पण माझं सोड तू. या अन्याला मात्र फार आवडतात गाणी. आणि त्यातल्या त्यात वेस्टर्न. काय तो नुसता धांगडधिंगा. एक अक्षरही कळत नाही त्या गाण्यातलं. अथर्व, अरे अथर्व, संगीत आणि गाणं हे कळण्यापेक्षा फील व्हायला हवं. संगीत इंडियन असो की वेस्टर्न, त्यातली भाषाही हृदयापर्यंत पोहोचणारी हवी. मिताली त्याला समजावत म्हणाली. भारी बोलतेस तू. मला वाटलं अभ्यासाशिवाय आणखी कुठल्या विषयावर बोलता येत नाही तुला. अथर्व म्हणतो. अद्वैत अद्वैतसुद्धा अगदी लक्ष देऊन ऐकत होता तेही तिचं बोलणं. आज पहिल्यांदाच तिला एवढा भरभरून बोलताना पाहत होता तो. आवडीचा विषय असला की आपोआप बोलावंसं वाटतं. आता निघायचं का नाही तर देसाई सर बाकावर उभा करतील आपल्याला. आज कॉलेजचा ॲन्युअल डे होत आहे. मिताली गाणं गाणार होती. कावेरीने तिला विशेष तयार केलं होतं आज. गुलाबी रंगाची रेशमी काठ असलेली साडी, केस मोकळे सोडले होते.
दोन्ही डोळ्यांना काजळ, चेहऱ्यावर हलकासा मेकअप आणि ओठांना लिपस्टिक. खूप सुंदर दिसत होती. रोज त्या तेल लावून घातलेल्या वेणीमध्ये, ढगाळ सलवार सूटमध्ये आणि भिंगाच्या चष्म्याआड लपलेलं तिचं लोभस असं रूप आज खुलून दिसत होतं. ढगाआडून सूर्य बाहेर येऊन चमकावा तसंही काही. तिची ती साधी सोज्वळ मूर्ती कोणाच्या तरी हृदयाची तार छेडणार होती आज. यार मिताली, कसली भारी दिसतेस तू. मी तर विचारही नव्हता केला की तू एवढी सुंदर दिसू शकतेस. अथर्व तिला पाहताच बोलून गेला. एक कॉ कॉपीकॅट. दृष्ट नको लाव लावू तिला, कावेरी म्हणाली. मिताली आणि अथर्वचं जरी जमायला लागलेलं असलं तरी कावेरीच्या नजरेत मात्र त्या जानसेनची इमेज काही बदललेली न नव्हती. हे बॉडीगार्ड छू कशाला मधात बोलते सॉरी तू कशाला मधात बोलते? मी माझ्या मैत्रिणीला मैत्रिणीसोबत बोलतोय. अथर्व तिला उलट उत्तर देतो आणि म्हणतो, तुझी मैत्रीण का? का आज तुझ्या त्या मिनीस्कर्टवाल्या मैत्रिणी नाही वाटत तुला सोबत? कावेरी कमरेवर हात देत म्हणाली. त्यांची ती तू तू मैं मैं ऐकून मितालीने डोक्याला हात मारून घेतला. त्या माझ्या नाही, अन्याच्या मैत्रीण आहेत, अथर्व म्हणतो. अथर्व, कावेरी जाऊ दे ना. तेवढ्यात अद्वैत अथर्वला शोधत आला आणि त्याचं लक्ष अथर्वच्या बाजूला उभा असलेल्या मितालीवर गेलं आणि तो पाहतच उभा राहिला. मितालीची इच्छा होती आज साडीमध्ये अद्वैतने तिला बघावं, पण आज बाकी मुली एवढ्या सम सजून धजून आल्यानंतर या सगळ्यांमध्ये अद्वैतची नजर आपल्यावर पडणार नाही याची खात्री होती तिला. पण त्याची नजर नुसती तिच्यावर गेली नाही तर खिळलीसुद्धा जरा वेळासाठी, तर तो समोर बघतच राहिला. रोज दिसणारी मिताली आणि आजची मिताली केवढा जमीन आसमानचा फरक होता. ओम, एवढे नको बघू तिला, तिची ती बॉडीगार्ड फाडून खाईल तुला आणि ती तुझी मिनीस्कर्टवाली नाहीत, अथर्व अद्वैतच्या कानात हळूच म्हणाला. कित्येक मुली होत्या त्या त्या दिवशी तिथे, भरमसाठ मेकअप आणि स्टायलिश कपडे घालून आलेल्या आतून सुंदरही दिसत होती. आणि त्याचनंतर पण अद्वैत मात्र तेव्हा तिथे फक्त आणि फक्त मितालीलाच पाहत होता.
आजूबाजूचं जसं काही अदृश्य झालेलं. आयुष्यात पहिल्यांदाच असं काही अनुभवत होता. मितालीचं लक्ष नव्हतं. ती कावेरीशी बोलत होती. तेवढ्यात तिची अद्वैतशी नजरानजर झाली. तो खरंच आपल्याकडे बघत होता की भास आहे हे आपला, तिला कळलं नाही. पण त्याचे ते डोळे, तिने नीट बघितलं असतं तर हेच सांगत होते की खूप सुंदर दिसत आहे आज. मिताली, चल, तुझं नाव अनाऊन्स होईल आता. कावेरी कावेरी तिला हलवत म्हणाली. ती तिथून जाणार तोच अद्वैतने तिला आवाज दिला, मिताली. तिने वळून पाहिलं तर त्याने हात समोर केला. All the very best. तिने तिचा हात त्याच्या हातात दिला. तो पुढे काही बोलणार तर कावेरी खेचतच तिला तिथूनच घेऊन गेली. कुठलीच अपेक्षा नसताना सगळं काही मिळाल्यासारखं वाटलं होतं तिला. पण तिने मनातून ओढून खोडून टाकलेल्या रोपट्याला इथे त्याने स्वतःच येऊन खतपाणी घातलेले. जरा वेळातच तिचं नाव अनाऊन्स झालं. ती स्टेजवर होती. पडदा बाजूला झाला होता. असं हिंदी गाण्यांचे कार्यक्रम वगैरे आवडायचे नाहीत त्याला, पण अगदी जातीने हजर होता तो. आणि तेवढंच नाही तर समोरून तिसऱ्या रांगेत बसला होता. तिने माईक हातात घेऊन समोर बसलेल्या मान्यवरांना अभिवादन केले. तेवढ्यात आता इथे तिचं लक्ष समोर बसलेल्या अद्वैतकडे गेलं. त्याने तिला थम्सअप दाखवला. ते घड पडद्यामागून कावेरीने पाहिलं. अरे यार, हा पुस्तकी किडा साडीत कसला भारी दिसतोय. हो ना यार, काहीही म्हण, या मिनी मायक्रोपेक्षा साडीच भारी असते. अद्वैतच्या बाजूला बसलेल्या मुलांची कुजबूज सुरू होती. तेवढ्यात अथर्वही त्याच्या बाजूला येऊन बसला. तू काय करतो इथे? मायकल जॅक्सनच्या गाण्याचा कार्यक्रम नाही हा, भाजी घ्यायला आलोय. अद्वैत रागात पाहत बोलला. ओहो, मितालीचं गाणं ऐकायला आलास? अद्वैतने त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. तू जरा जास्तच पाहत होता तिच्याकडे, असं नाही वाटत का तुला? जरा वेळ थांबून अथर्व हळू आवाज अद्वैतच्या कानात म्हणाला. माहीत नाही यार, पण खरंच तिच्याकडे पाहतच राहावं वाटतंय आज. तोही समोर उभ्या असलेल्या मितालीकडे पाहत बोलून बोलून गेला. तेवढ्यात मितालीने गायला सुरुवात केली. अखियों के झरोखों से मैंने देखा जो सावरे, तुम दूर नजर आए, बडी दूर नजर आए. गाणं संपलं तसा टाळ्यांचा गडगडाट झाला. अद्वैत मात्र तिच्या गाण्याच्या सरां सुरांसोबत आणि शब्दांसोबत खूप दूरची रेशीम सफर करून आले. आणि मिताली गाण्याचा शब्द आणि शब्द गाताना तिच्या डोळ्यांसमोर फक्त अद्वैतचा चेहरा होता. तिच्या भावना त्या शब्दांमध्ये उतरलेल्या.
कदाचित त्यामुळे तिने गायलेलं गाणं जास्तच गोड वाटलं. खूप गोड गायली ती. फर्स्ट प्राईज तिलाच मिळालं. कावेरीच्या चुलत भावाचं लग्न असल्याने तिला लवकर जावं लागलं. ती शेवटपर्यंत थांबू शकली नाही. प्राईज डिस्ट्रीब्युशन होईपर्यंत बराच वेळ झाला होता. मिताली कॉलेजबाहेर आली तर पाऊस सुरू झाला होता आणि त्याचनंतर तिच्याकडे बसचा पास होता आणि नेहमीची बस निघून गेलेली. पुढच्या बसला बराच वेळ होता. हातात ट्रॉफी घेऊन ती बसची वाट पाहत होती. तेवढ्यात अद्वैत गाडी घेऊन आला तिथे. त्याने काच खाली केली आणि तिला आवाज दिला, मिताली, सोडू का तुला? मितालीने समोर पाहिलं तर अनपेक्षित असं चित्र होतं. चक्कर चक्क अद्वैत तिला सोडू का म्हणून विचारत होता. नको, मी जाईन. तिने हातातली ट्रॉफी सांभाळत कुरकुरत उत्तर दिलं. त्याने गाडी थोडी समोर जाऊन पार्क केली आणि तिच्याजवळ आला. हे जरा जास्तच झालेलं. इनफॅक्ट खूप जास्त झालेलं तिच्यासाठी. जो तिला पाहताक्षणी आवडला होता, ज्याला फक्त दुरून पाहून तिला आनंद वाटायचा, ज्याचं फक्त अवतीभोवती असणंसुद्धा सुखावून जायचं. आणि आजच ती तो आज चक्क तिला त्याच्यासोबत गाडीत चा चालायला सांगत होता. पण तरीही त्या सगळ्या भावनांच्या गर्दीतही तिला वास्तव्याचं भान होतं आणि आपण बघत असलेलं स्वप्न कधीच खरं होऊ शकणार नाही हे तिला जे आहे पुरेपूर जाणीव होती. तिने त्याला हसून नाही म्हटलं, अद्वैत, तू जा, मी जाईन बसने. बस येईल जरा वेळात, मी सोडतो ना तुला. तसाही किती पाऊस सुरू आहे. मिताली तेवढंच म्हणाली. कधी येईल काय माहिती. की तुला अजूनही राग आहे माझ्यावर त्या दिवशीचा? मी सॉरीसुद्धा म्हणालो नाही. तसं काही नाही, पण तू उगाचच नको त्रास घेऊ. ठीक आहे, तुझा विश्वास नाही ना माझ्यावर? मी इथून पुढे तुझ्या वाटेला कधीच येणार नाही. त्याच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन गंभीर होते की दुःखी तिला कळलं नाही. पोरी स्वतःहून गाडीत बसायला तयार असायच्या त्याच्या, मग तो हिला का मनवत होता आज त्याच्यासोबत चालायला ते तिलाही कळत नव्हतं. त्याचा उतरलेला चेहरा पाहून तिला वाईट वाटलं. त्याला खरंच राग आला आहे का, की वाईट वाटलं असेल? आणि तसं असेल तर त्याच्याशी कधी चुकून होणारी नजरानजर आणि त्याने तिकड तिच्या तिच्याकडच्या तिच्याकडे पाहून केलेली स्माईल हे सुद्धा घडणार नाही इथून पुढे.
बस. बाकी काही अपेक्षा तर नव्हतीच तिची. हो म्हणू की नाही तिची द्विधा मनस्थिती होती. पण त्याला खरंच वाईट वाटलं वाटलं तर? ठीक आहे, येते मी, ती म्हणाली तसं त्याचा चेहरा खुलला. चल मग. अरे थांब, भिजशील तू, ती छत्री उघडत म्हणाली. तोवर तो समोर गाडीत जाऊन बसलासुद्धा आणि भिजलासुद्धा. तीही आता साडी सावरत गाडीत बसली. एका हाताच्या बोटावर मोजण्याइतके वेळा ती गाडीत बसली असेल आजवरच्या आयुष्यात. मिताली, सीट बेल्ट लाव. पण तिला तो काही लावायला जमला नाही. त्याने मदत केली तिला सीट बेल्ट लावायला आणि तेवढ्यात त्याची शिंकायला सुरुवात झाली. एकामागून एक नॉनस्टॉप तो शिंकत होता. बघ, सर्दी झाली ना तुला. तरी बोलले मी भिजू नको म्हणून, पण ऐकतोस कुठे? ती त्याच्या ओल्या केसांकडे पाहत म्हणाली. किती देखणा दिसत होता तो त्या ओल्या केसांमध्ये. काही सेकंदासाठीच तिची नजर हटलीच नाही त्याच्यावरनं. त्याचनंतर मात्र. आता इथे मला होतं असं. अच्छा. आच्ची. परत एक शिंक. तिने बॅगमधून तिची ओढणी काढली आणि त्याला दिली. हे घे. केस पुस पहिले. त्याने तिच्याकडून ओढणी घेतली आणि केस पुसले आणि सोबत चेहराही thanks सोबत चेहऱ्यानेही thanks. त्याने ही ओली झालेली ओढणी तिला परत करत म्हटलं. तिने घडी घालून ती नीट बॅगमध्ये ठेवली. आल्याचा आल्याचा चहा घे घरी गेल्यावर. बरं वाटेल तुला. ती त्याने गाडी थोडी पुढे समोर घेऊन एका ठिकाणी थांबवली. का? काय झालं? तूच म्हणालीस ना आल्याचा चहा घेऊयात. घ्यायला हवं. तेच बघ समोर. त्याने समोरच्या टपरीकडे इशारा केला करत म्हटला. आणि त्याचनंतर मात्र आत्ताच घेतला तर लवकर सर्दी बसेल. त्याचनंतर तिला जर तिला जे घडतंय त्यावर विश्वासच बसत नव्हता. आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन डोळे. पण तिने तर काहीच मागितलं नव्हतं. तरीही ज्या गोष्टींपासून ती स्वतःला लांबत थांबत होती, मागे यायचा कं टाळत होती, वेळ आणि अद्वैत दोघेही तिला हात धरून परत त्याच वाटेला नेत होतं. त्याने दोन चहा मागवले. त्याचनंतर मला वाटलं नव्हतं अभ्यासाशिवाय तुला आणखी कशात रस असेल म्हणून, तो चहाचा कप धरत म्हणाला.
अभ्यासाव्यतिरिक्त फक्त गाणं आवडतं मला. हातात तानपुरा घेऊन एखादा सूर छेडला ना की मनातली सगळी मरगळ, सगळा थकवा निघून गेल्यासारखं वाटतं. तुला काय वाटतं? अभ्यासाव्यतिरिक्त ती चहा घेत म्हणाली. असंच स्पेसिफिकली नाही सांगता येणार. कधी कधी सगळं आवडतं आणि कधी कधी काहीच नाही. तो म्हणाला. जरा विचार करून बघ. मेंदूने नाही तर आता आपल्या हृदयाने विचार कर. तुला नक्की काय आवडतं हे जरूर समजेल तुला. ती त्याला म्हणाली. त्यांच्या गप्पांमध्ये चहा संपला. मितालीने अद्वैतसोबतचे ते संसारी क्षण मनात साठवून घेतले आणि त्याचनंतर मात्र बघ, पाऊल गेला आता. मी खरंच जाईल अद्वैत इथून घरी. तुला यायचं नसेल तर मी माझ्या मगाच्या बोलण्यावर अजूनही ठाम आहे. तो. मग ती मुकाट्याने गाडीत जाऊन बसली. त्याने तिला तिच्या घरी सोडलं. त्याने तिला घरी सोडलं खरं, पण मिताली हे नाव त्याच्या आयुष्यातून सुटणार नव्हतं आता. इकडे अनिल गॅलरीत बसून आकाशातून पडणाऱ्या पावसाच्या सरींसोबत पहिल्या भेटीच्या आठवणी जगत होता. तर इकडे ही जी मिताली आहे तिच्या ओढणीवर हात फिरवत त्याचं स्पर्श अनुभवत होती. मम्मा, अन्वय एकटाच भिजला बघ ना. आणि अनिकाच्या आवाजाने मिताली भानावर आली. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.